नमस्कार फ्रेंड्स, दिवाळी फराळमध्ये आज आपण कळीचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तेही सहज हाताने तोडता येतील, मऊ. आणि त्याचबरोबर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाक कसा बनवायचा व पाकचा वापर कसा करायचा हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की कळेल आणि तुमचे लाडू कधीही चुकणार नाहीत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी चण्याचं पीठ मी एकाच वाटीने मेजर घेतलेलं आहे. 5 वाटी इथे चण्याचं पीठ मी घेतलं आहे. पूर्ण रेसिपीसाठी एकाच वाटीचं मेजर ठेवायचं आहे इथे. त्याचबरोबर पाणी ह्याच वाटीने 2.5 वाटी पाणी घ्या. पीठ भिजवण्यासाठी आपल्याला इथे पाणी लागणार आहे. आता याच्यामध्ये थोडंसं चिमटभर मीठ घाला, अगदी चिमटभर घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, हे पीठ आपलं भिजवून झालेलं आहे. थोडंसं सैल असं भिजवायचं आहे, घट्ट भिजवायचं नाही, घट्ट गोळा असा तयार करायचा नाही इथे आपल्याला, सैल ठेवायचा आहे. हे पहा, आता आपल्याला शेव पाडण्यासाठी अशी चकती वापरायची आहे. मीडियम होलांची चकती आहे. आता चमच्याने आपण याच्यामध्ये बेसनचं पीठ घालून घेऊ. आणि शेवगा बंद करून घ्या. हे पहा, मी ते तेल गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये शेव घालून घेऊया. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा. आपल्याला इथे शेव मीडियम टू हाय या फ्लेमवरती तळून घ्यायची आहे. हे पहा, पलटी करून घ्या आणि याच पद्धतीने सर्व आपण लाडूची शेव तळून घ्यायची आहे. दोन्ही साईडून छान मस्त अशी भाजून घ्या. थंड झाल्यानंतर हे पहा, सहज हाताने तोडता येईल अशी ही आहे. अगदी थोडीशी कच्ची शेव ठेवायची इथे. हे पहा, हातामध्ये शेव घेऊन मुटका बांधून बघायचा तर शेव परफेक्ट आपली झालेली आहे इथे. ही पूर्ण मी इथे बनवून घेतलेले आहे. हे पहा, छान अशी बनलेली आहे इथे शेव आपली. आता याच्यामध्ये बदाम वाटून अर्धी वाटी घाला.
काजू अर्धी वाटी, किसमिस अर्धी वाटी, वेलची पावडर अर्धा चमचा व त्याचबरोबर जायफळ चिमटभर. हे पहा, पाक बनवण्यासाठी 4 वाटी साखर घ्या. मी ते अर्धी वाटी साखर जास्त घेतली, ती कशासाठी घेतली हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. हे पहा, पूर्ण साखर पसरून घ्यायची पॅनमध्ये. पाणी 2 कप वापरलं आहे. पाणी आपल्याला साखर भिजेल इतपत वापरायचं आहे व तुम्ही बोटाने हे असं चेक करून पाहू शकता. साखरेच्या वरती अर्धा इंच पाणी हवं आहे. आपण हे गॅसवरती ठेवून देऊ पाक बनवण्यासाठी. चम्मच कंटिन्यू चालवून साखर विरघळवून घ्यायची. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने चम्मच कंटिन्यू चालवून साखर विरघळून घ्या. गॅस आपल्याला इथे मीडियम फ्लेमवर ठेवून पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवण्यासाठी 10 ते 15 मिनटं वेळ लागतो. हे पहा, पाक बनायला सुरुवात झालेली आहे. गॅस आपण मीडियमवरतीच ठेवायचा. पाक बनलाय की नाही हे चेक करण्यासाठी एक बशी घ्यायची व त्यावर मध्ये थोडं पाणी घालायचं. हे पहा, पाक बनलेला आहे आपला इथे. तर मी ते तुम्हाला चेक करून दाखवते. एका बशीमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडा पाक घालायचा आणि बोटानी तो गोळा करून घ्यायचा. तर इथे गोळा होत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि गोळी तयार झाली की ते आपला पाक रेडी आहे. हे पहा, हे गोळी तयार झालेली आहे. तर पाक इथे आपला बनवून रेडी आहे. गॅस बंद करून सर्व जिन्नस आपण हे कळीमध्ये मिक्स करून घेऊ. आणि आता इथे आपण पाकामध्ये कळी न घालता आपण पाक कळीमध्ये घालायचा आहे. जेवढा पाहिजे तेवढाच आपण इथे पाक वापरू शकतो. असं केल्याने आपण थोडा पाक ठेवलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा पाक आपण याच्यामध्ये घालू शकतो. त्यासाठी असं करून घ्यायचं. वरतून एक पळी मी अजून पाक ह्याच्यामध्ये घातला आहे. असं केल्यामुळे तुमचे कधीच लाडू चुकणार नाहीत.
आता हे अर्ध्या तासासाठी झाकून पाक मुरून द्यायचा आहे कळीमध्ये. हे पहा, माझ्याकडे एवढा पाक शिल्लक राहिला आहे, जवळपास 1 वाटी पाक शिल्लक राहिलेला आहे. तर तो आपण रव्याचे लाडू किंवा गुलाबजाम बनवण्यासाठी वापरू शकतो. अर्धा तास झालेला आहे. अर्धा तासानंतर आपण हे सर्व व्यवस्थित असं उलताण्याच्या साहाय्याने सैल करून घेऊ आणि आपण इथे आता लाडू बांधायला घेऊया. हे पहा, ना हाताला चटके बसायचे टेन्शन, ना पाक जास्त झाला तरीही लाडू बिघडतात, कमी झाला तरीही लाडू बिघडतात. हे पद्धत वापरल्यामुळे लाडू अजिबात बिघडत नाहीयेत. हे पहा, खूप छान आणि मस्त असे लाडू बांधले जातात. मी ते तुम्हाला अजून एक लाडू बांधून दाखवते. हे पहा, खूप छान मस्त आणि टेस्टलाही खूप छान लागतात. तुम्ही या पद्धतीने नक्की लाडू बनवून पहा. हे पहा, सर्व लाडू इथे बांधून रेडी आहेत. इथे जवळपास 40 लाडू 1 किलोच्या बेसनमध्ये झालेले आहेत. कळीचे लाडू सॉफ्ट आणि मऊ असतील तर खायला छान लागतात. हे पहा, मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. सहज हाताने तोडता येईल असे हे लाडू आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करायला विसरू नका. काही चुकलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.